नमस्कार मित्रांनो, ह्या उन्हाळ्यात अशी झाडं आहेत की खूप छान प्रकारे फुलतात, ज्यांची पानगळ होती आणि एक तुम्हाला एक निसर्गाचं वेगळं सौंदर्य पाहायला मिळतं. त्याच्यातीलच एक बहावा, म्हणजे पिवळ्या फुलांचं झुंबर येणं आणि निसर्गाचा उत्तम नमुना म्हणजे बहावा. बहावा फुलला की साधारणतः पन्नास ते साठ दिवसांनी पाऊस पडायला सुरुवात होते, अशी एक त्याच्यामागे एक दंतकथा आहे. ती किती खरी किती खोटी माहीत नाही, परंतु हा बहावा मित्रांनो निसर्गात लागला पाहिजे. त्यासाठी ह्याचं एक वैशिष्ट्य आहे. आता फुलं फु फुलल्याच्या नंतर पूर्ण पानगळ झाली आणि अशा शेंगा लागतात. तर अशा शेंगा लागलेल्या आम्ही आता ह्याचं बीज संकलन करतोय आज, आणि हे नेऊन त्या फोडायच्यात. वेळेत नाही फोडले तर ह्याला कीड लागते आणि ह्यातल्या बिया खाल्ल्या जातात. वेळेत फोडल्या तर ह्यात खूप बिया गावतात. आपल्या बाबळीच्या बियाप्रमाणे असतात ह्या काळाच्या, आणि येणाऱ्या पावसात तिथे शाश्वत सोय आहे त्या ठिकाणी ह्या बिया रोजवायच्या. तर असा आपला हा बहावा नक्की मित्रांनो जिथे मिळतील तिथे बीज संकलन करा आणि वेगवेगळ्या ठिकाणी लावा. ओके, धन्यवाद. केलं बंद.